नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आता पेडगावच्या आदतच्या मैदानामध्ये आणि आत्ता सध्या चालू सीझनला सतत गुलालात राहतोय असं चांद आणि श्रीनाथ केसरीचं मोठं मैदान झालेलं, तिथं सुद्धा टू व्हीलर जिंकलेलं त्यानं आणि आज सुद्धा एक अप्रतिम पळून द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय. अमित पाटील आहेत आपल्यासमोर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल चांद विषयी? चांद उर्फ चंद्या एक अप्रतिम पळतोय आता सध्या चालू सीझनला.
छान. त्यानं आमची पण मनं जिंकलेत आणि प्रेक्षकांची पण मनं जिंकलेत आणि महत्वाचं सुट्टी मेकर असो, ड्रायव्हर असो, सगळी म्हणजे जेवढी जेवढी आहेत सगळ्यांची मनं जिंकलेत खोंडानं.
हा.
म्हणजे मालकानं मनं जिंकायची असते सगळ्या माणसांची की प्रेक्षकांची किंवा फॅन्स फॉलोअर्सची, पण खोंडानेच आमच्या मनं जिंकलेत.
बर.
हा.
आणि एक तुम्ही म्हणता ना तसं मगाशी म्हटलं की एक तुमच्या ग्रुपचं एवढं लक्ष असतं की बाबा कुठल्या गटाला कुठला बैल पळतोय ते महत्वाचं आहे, कशा पद्धतीने पळतोय ते सर्व टेक्निकल गोष्टी तुम्ही पाहताय, त्याचंच यश संपन्न होतंय का? कारण नुसता बैल पळून चालत नाही, त्याचं नियोजन परफेक्ट व्हायला लागतं, सगळ्या गोष्टी पण व्हायला लागतात.
नियोजन म्हणजे आता तुम्ही म्हणलाय ना, सगळ्यांची एकी पाहिजे, महत्वाची एकजूट जी आपल्याबरोबर येतेत किंवा आपण सगळी जेवढे आहेत 10-15 जण त्यांचा एकजूटपणा पाहिजे. म्हणजे कुठल्याही गोष्टीला ठामपणे एकूण ती टॉपची गाडी निघून द्या, पण त्याच्यातल्या 7 जणांनी म्हणले ना ही गाडी आज मारतोय, तर त्या 7 जणांच्या शब्दाला यश येतं.
बर. बर.
पण सातीतली 2 जण, त्याच्यात 3 जण, 4 जण अशी मागं मागं सरकाय गेले ना, मग ड्रायव्हर पण आपला खचतो, सुट्टी मेकर पण खचतो आणि आपल्या तो खोंडाकडे बघितलं तरी पण आपल्याला असं म्हणजे वेगळं वाटतं.
बर.
पण एक दोन जण म्हणले ना 7-8 जणातली की आपण मारणारच आज गाडी, तर 210% खोंड पण ड्रायव्हर सगळी म्हणजे कॉन्फिडन्स फ्रेश होते त्या गोष्टीला.
हा. तुमच्याकडं बघितलं की एक कॉन्फिडन्स लेवल एक जबरदस्त असते तुमची प्रत्येक वेळेस. ज्यावेळेस गुलाल प्राप्त करतो तुमचा नंदी, त्यावेळेस काय एक वेगळा जोश असतोय आणि काय आनंद असतो तो वेगळा?
तुम्हाला खरं सांगू का, जिंकल्यानंतर आनंद नसतोय आणि हरल्यानंतर पण आनंद आणि दुःख काहीच नसतंय.
हा. हा.
फक्त एकच डोक्यात असतोय, खेळाडू दृष्टीनं आपण खेळ खेळत राहायचा. आज हरलो तर उद्या जिंकायचं कसं, आज बाबा काय झालं, आज 2 फुटानं मार खाल्ला तर ती 2 फूट काढायचं नाही, 4 फूट कसं निघल आणि काय नियोजन लावलं पाहिजे पायऱ्याचं आणि कुठल्या फाटीला कधी काय कोणाबरोबर कुस्ती करायला लागतंय ती डोक्यात ठेवायची आणि त्या दिवशी ती वेळ आणायची आणि कुस्ती करून विजयी व्हायचा आणि वर हात करायचं, हीच डोक्यात आहे बघा.
बर. बर. असं कळतंय. दादा मगाशी म्हणत होते की काहीतरी मोठं तुमचं नियोजन चालू आहे, काय नेमकं चालू आहे?
मोठं काय, ह्याही सगळी बैल बारकी मोठी एकच आहेत की, काय मोठं नियोजन आहे तेव्हा ते.
हा. हा, तसं काय नाही.
हेच फक्त एकोणत्या मोठ्या मैदानात आपण एक नंबर करण ही मोठी अपेक्षा आहे आम्हाला सगळ्यासनी.
बर.
आणि जी दादा म्हणते किंवा ही सगळी म्हणतात ही सत्य होणार, हे महिन्याभरात सत्य होणार गोष्ट.
हा, तुम्ही आहे म्हटल्यावर सगळंच होऊ शकतं, काय नाही विषय.
कारण आता महिन्याच्या
म्हणजे कारण तुमच्या ओळखी पण भरपूर आहेत तसे आणि एक प्रकारे तुमच्या शब्दाला मान देतात बैलगाडी मालक.
मान म्हणजे आपण कसं आहे, चांगल्याला चांगलंच म्हणायचं, वाईटला वाईटच म्हणायचं, नाही तर स्वतःच आपलं खरं म्हणायचं नाही. त्या गोष्टीनं आपण चालतोय, त्यामुळे सगळे आपल्याला ठीक देतात किंमत.
बर.
चांदचं कितवं मैदान झालं आता चालू सीझनला? गुलाल किती घेतले त्यानं?
शो 12 मला वाटते मैदान झाले, 12-13 घेतल्यापासून.
13 मैदान गुलालात राहिले.
हा, 13. एकच मैदान तेवढं आमचं फ्लॉप गेलं, नाहीतर नाही.
बर. आणि त्याचा भाऊ गोल्या, गोल्याविषयी काय सांगेल? कारण
गोल्या जेव्हा पहिल्यांदा घेतला तेव्हा गोल्या 6 मैदानाला सलग राहिला, एकदाही मार न खाणारा.
हा. हा. बर.
हा, आणि दुसरी गोष्ट गोल्या असा आहे, इतका शहाणा पळतो तो बैल बघितला ना जुन्या काळातल्या बैलांची आठवण येते, म्हणजे आत नाही बाहेर नाही, एकदम असं अंगावर घेऊन शाण्यापणात, म्हणजे शेजात वय नाही, ती ज्यावेळेस चौसा सायदा ते बैल होतो त्यावेळेस ती शानपण येतं, ते आदत मध्येच गोल्याला शानपण आहे.
हा. बर. दादांकडे तुम्ही सरकार ग्रुप नेवरी, नमस्ते.
नमस्कार.
काय आनंद आहे आज एक पेडगावची फाटी आणि बरेच बैलगाडी मालकांची इच्छा असते की बाबा पेडगावच्या फाटीच्या मैदानाचा गुलाल घ्यावा आणि आज द्वितीय क्रमांक केला चांद.
नाही, आज गाडी चांगली पळाली. म्हणजे आज पायरा असा झाला आमचा की सांगायची गरजच नाही, कारण पायरा आलो होता आम्हाला दोन, आम्ही छप्पा काटा करून पायरा निवडला होता. मला अमित पाटील म्हटलं काय करायचं, तर मी म्हटलं, म्हणजे मी त्यांना विचारलं काय करायचं, तर ते मला म्हटले छप्पा टाका, छप्पा काटा कर. छप्पा काटा करून आमचं ते नियोजन झालं आणि ही गाडी पळाली आणि गाडीनं आज 2 नंबर केला.
बरोबर. काय एक तुम्ही म्हटलं तसं एकजूट आहे तुमची संपूर्ण टीम की सर्व निर्णय वगैरे कशा पद्धतीने घेतले जातात?
हा, सगळ्यांना विचारून निर्णय असतात. म्हणजे असं नाही की कोण एका जर बाबा बरोबर असलं आणि चुकून बळण कोण म्हणणार नाही की हे करू नका, करायचं तर करायच म्हणणार.
हा. बर.
एखाद्यावर नाही गाडी पळणार बैलावर तर सगळेच म्हणणार नको बाबा नाही दुसरं नियोजन करूया, असं नियोजन आहे.
आता कसं काय भवितव्यामध्ये कुठल्या कुठल्या मैदानात पळणार आहे, कसं दिसेल आम्हाला पैरे वगैरे काय?
नाही, वासरू 10 दिवसाच्या गॅपवरच निघतं आपलं.
हा.
आता 23 तारीख आणि नंतर डायरेक्ट 7 तारखेला वासरू दिसेल.
म्हणजे दाट पळवणं वगैरे कमी आहे तुमचं, म्हणजे असं काय नाही?
नाही नाही, दाट नसते अजिबात.
हा.
10 दिवसाच्या गॅपवरच गोल्या एक 18-19 तारखेच्या आसपास निघाल बाहेर, कारण त्याच्यावर जरा आता लक्ष द्यायचं आहे, कारण ह्याच्यावर सगळं लक्ष ह्याच्यावरच होतं.
बर.
आता जरा त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे.
दादा पण आहेत आपल्यासोबत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय आनंद आहे आज, एक मोठा विजय आणि संपूर्ण टीम आज एक वेगळा आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरती संपूर्ण टीमच्या.
आनंद कायमच राहिलाय.
हा.
आज 2 नंबर केलाय म्हणून नाही, 10 गाड्यात जरी 10वा नंबर झाला वासरांचा तरी आम्ही आनंदीच असतो.
हा.
कधी किंवा कमी नंबर झालाय किंवा काय गुलाल झाला तरी बास आहे आपल्याला.
एक स्ट्रॉंग कोर टीम आहे तुमची म्हणावं लागेल की बाबा म्हणतात ना की सुट्टी मेकर झाले, परत ड्रायव्हर झाले, नियोजन करते झाले, संपूर्ण जे गोट्यावरचं नियोजन करतात ते झाले, मैदानातलं नियोजन जे करतात ते झाले, सर्व एक टीम म्हणजे स्ट्रॉंग आहे म्हणावं लागेल.
टीम तर भरपूर स्ट्रॉंग आहे आणि त्या टीमच्या मागे एक हात पण मोठा आहे, जसं की विशाल शेठ असतील, ते नसतात मैदानात, पण ज्या ज्यावेळी वासरं पाळायला जातील हे ते आमच्या म्हणजे प्रॉपर या टीमवर एकदम 100% विश्वास ठेवूनच काय असेल ते चालतं.
बरं.
त्यामुळे आमच्या टीमला पण काम करायला काय अडचण येत नाही.
बर. विशाल शेठ यांचा कॉल वगैरे झाला का, कसं काय आता? म्हणजे हा.
नाही, ते कॉल वगैरे काय करत नाही, ते व्हिडिओत बघतात.
हा.
कधी जर वाटलं काय त्यांना कमी जास्त तरच फोन, शक्यतो नाहीच फोन येतच नाही. आम्हीच त्यांना फोन करून सांगतो आपलं असं असं. त्यांनी कधी विचारलं नाही आजपर्यंत कुठलं मैदान करणार आहे की कोणावर पाळणार आहे काय नाही.
हा.
कसं आहे शेवटी इकडं पाटलांचा हात आहे, त्यामुळं काय एवढी अडचण येत नाही आम्हाला बऱ्यापैकी.
हा.
परत आमचे बाळूभाऊ आहेत, योगेश भाऊ आहेत, प्रथमेश आहे, हे सुट्टी मेकर आहे, अण्णा आहेत, परत अक्षय आमचा चकुले आहे, परत आमचा अजय ड्रायव्हर आहे,
तिटवे इकडे अवघा तिथे टिटवे.
परत हिंगणगादेचे 2-3 मित्र आहेत.
बरं.
म्हणजे आमच्याकडं असं एका गावचं कोण नाही, इथं कमसे कम आहे ना, एक सांगतो तुम्हाला, एक 10 गावचे पोर आहेत.
बरोबर.
हा, प्रत्येकाचं गाव वेगळं आहे. ही सगळी टीम ही 10 गावाची मिळून एक टीम तयार झाली, त्यामुळे आम्हाला अपयश भेटायची भानगडच नाही.
बरं. आपले सुट्टी मेकर यांच्याकडे येतो. लिंगाण्णा नमस्ते.
नमस्ते.
काय आनंद आहे आज?
काय भरपूर आनंद आहे. घरची दोन्ही बैल राहिली, आबांचा बी बैल माझाच आहे, ह्यो बी बैल माझाच आहे, त्यामुळे काय भरपूर आनंद आहे.
हा. बर. आणि अजून एक सुट्टी मेकर आहेत.
हा, बोला, छानपैकी बोला.
एक छानपैकी सुट्टी झाली आणि आज अप्रतिम यश साध्य झालं.
नाही, त्यांनी का आपल्याला नाराजच केलं नाही.
हम्म.
मी जेव्हा जेव्हा त्याच्याबरोबर गेलोय तेव्हा तेव्हा तर बिना कपाळाला गुलाल लावता आलोच नाही.
हम्म.
आणि राहिलं नाही लागला जरी गुलाल तरी आमच्या तोंडावर कवा अशी नाराजगी नसतीच.
हा.
आम्ही हसत खेळतच असतो.
एक
हार आहे जीत आहे काय असं हे नसतं.
बर. आम्ही दादा सांगतात का काय कशी सुट्टी झाली पाहिजे वगैरे असे काय काय गोष्टी?
हो, सांगतेत की, सांगतेत की सांगायला म्हणजे
हा.
ही चुकीच आहे.
हा.
आम्ही दादा काय नाही सांगत, आम्ही दादाला हे सांगते.
हा.
आम्ही दादा पुढचा नुसता पडद्या मागचा पुढचा हिरो आहे, माग सूत्र हरणारे ही 4-5 जण आहेत.
हा. हा.
कसं आहे हा
ती नाहीत काय सांगत कवा, काय कशी सोडा तुमच्या हे ना, कशी सोडायची तशी सोडा म्हणते ती,
हा. हा.
नाही, मेन म्हणजे काय होतंय, गाडी पळायला आली तर प्रत्येकाच्या प्रत्येकाकडे जबाबदारी आहेत.
ही सांगते ती.
हम्म. बरोबर.
म्हणजे सोडणारा वेगळा, त्याला म्हणजे खालनं कमी जास्त उडी होते तेव्हा खाली एखादे थाप लावणारा वेगळा, असं प्रत्येकाची प्रत्येकाची जबाबदारी झाली तर मग काय यश व्हायला काय अडचण येतच नाही.
ताणणारा वेगळा,
महत्वाचं पुढे धरणारा
बरं.
हा, आणि धरणारा तर आहेच, तो महत्वाचा आहे धरणारा.
कोण आहे मेंबर कोण आहे?
कुठे गेला? हो का इथं हा, आहे.
नमस्ते.
नमस्कार.
काय समोर धरणारा पण तेवढाच महत्वाचा असतो.
हो.
बैल तर पळत असतात, संपूर्ण टीम पण असते, यश असते.
हो.
काय आहे, चांद वगैरे सापडतो का लगेच निकाल रेषेसमोर?
होय. निकाल रेष संपल्यानंतर लगेच थांबतात वासरं.
बर. असं मारत वगैरे नाही ना तुला वगैरे समोर वगैरे काय?
नाही नाही, कुठलं मारत नाही.
बर.
दोघं जण असतो मी आणि सूरज.
गाव कुठलं आहे तुझं?
हिंगणगादी.
हिंगणघाटी. कुठं आलं हे?
विट्यापाशी.
विट्यापाशी. बर. अमित दादांकडे येतो मी. अमित दादा, आता चांदची आणि मथुरची जोडी आम्हाला केव्हा पाहायला भेटेल?
भेटेल की 100% बघायला भेटेल, कारण ती पण घरचीच बैल आहेत आणि 80 म्हणजे 100% आमच्या डोक्यात आहे की इथं नाही पाहणार, आम्ही मुंबईतच पाहणार आहे.
बिनजोडला.
बिनजोडला.
चालेल, धन्यवाद. आणि असंच तुमचा गोल्याबाई आणि चंद्या आपल्याला गुलालाच पाहायला सारखंच आवडेल या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.